माधुरी हत्तीण, कायदेशीर न्याय की भावनिक अन्याय?
ती फक्त एक हत्तीण नव्हती, गावाच्या लोकांसाठी देवी होती, भक्तीचं प्रतीक होती.
ही आहे माधुरी हत्तीची एक भावनिक, कायदेशीर आणि सामाजिक संघर्षाची खरी गोष्ट. 1992 साली कर्नाटकमधील शिवमोग्गा येथून फक्त 3 वर्षांची एक हत्तीण महादेवी कोल्हापुरातील नांदणी जैन मठात आणली गेली. तेव्हापासून तिचं आयुष्य भक्ती, मिरवणुका आणि लोकांच्या दर्शनासाठी वाहिलं गेलं. पण तिच्याकडे कधीच कायदेशीर कागदपत्र नव्हती. 2012 ते 2023 या काळात तिचा वापर किमान 13 वेळा महाराष्ट्र व तेलंगणातील सार्वजनिक मिरवणुकांमध्ये झाला. त्यासाठी आवश्यक वनविभागाच्या परवानग्या घेतल्या नव्हत्या, जे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 नुसार गुन्हा आहे. 2017मध्ये एका मानसिक तणावातून महादेवी हत्तींने मठातील मुख्य पुजाऱ्यावर हल्ला केला. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. ही घटना फारशा चर्चेत आली नाही, पण ती हत्तीच्या वेदनेचं बोलकं उदाहरण होती. 30 जुलै 2023 रोजी तेलंगणा वनविभागाने तिला जप्त केलं आणि सरकारकडे मालकी हस्तांतरित केली. मग ती महाराष्ट्र वनविभागाच्या ताब्यात आली. 20 जून 2024 रोजी चीफ वाईल्डलाईफ वॉर्डन यांनी पाहणी केली. महादेवीला आर्थरायटिस, फुटरॉट आणि मानसिक त्रास यांचा सामना करावा लागत होता. म्हणून हाय पॉवर कमिटीकडे तिच्या पुनर्वसनाची शिफारस केली गेली. डिसेंबर 2024मध्ये ठरवलं गेलं की तिला गुजरातच्या वनतारा रिहॅब सेंटरमध्ये हलवावं. तेथे तिला वैद्यकीय उपचार, मोकळं वातावरण आणि इतर हत्तींची साथ मिळणार होती. 16 जुलै 2025ला बॉम्बे हायकोर्टने रिलोकेशनचा आदेश दिला. म्हटलं, हत्तीच्या कल्याणासाठी सर्वतोपरी निर्णय आवश्यक आहे. 25 जुलै 2025 रोजी 7,000हून अधिक लोकांनी मूक मोर्चा काढला. ते म्हणाले, ती आमची आहे, आमची भावना आहे. 28 जुलैला जैन मठाने सुप्रीम कोर्टमध्ये याचिका केली, पण कोर्टाने स्पष्ट सांगितलं, हत्तीचं पुनर्वसन आवश्यक आहे, 2 आठवड्यात हलवा असंही सांगितलं. 29 जुलैच्या रात्री गुप्तपणे माधुरीला हलवलं गेलं. 10,000 लोक रस्त्यावर उतरले. काहींनी दगडफेक केली, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. 80 लोकांवर गुन्हे दाखल झाले. ती 30 जुलै 2025 माधुरी वंतारामध्ये दाखल झाली. तिला चेन फ्री आयुष्य, उपचार आणि मोकळं वातावरण मिळालं. 3 ऑगस्ट 2025 30,000 लोकांनी 45 किलोमीटर शांत मोर्चा काढला.
राष्ट्रपतींना 2 लाखांहून अधिक पेटिशन्स पाठवल्या. मागणी होती, माधुरीला परत आणा. वंताराने स्पष्ट केलं, आम्ही ती जबरदस्तीनं आणली नाही, हा न्यायालयाचा आदेश होता. माधुरीचं प्रकरण फक्त एका हत्तीचं नव्हे, तर भावना विरुद्ध कायदा, धर्मविरुद्ध कल्याण आणि काळजाच्या आवाजाविरुद्ध न्यायालयाच्या आदेशाचं जड संघर्ष आहे. प्रश्न एवढाच, काय खरं, काय योग्य?